अशोक मामा, म्हणजे काय होतं ना की त्यांच्या समोर उभं राहणं, त्यांना समजावून सांगणं आणि तुम्हाला हवं ते काम करून घेणं. पण अर्थात यात त्यांचं सुद्धा तेवढाच मोठेपण आहे. वंदना मावशी बरोबर मी माझ्या करिअरच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक कमर्शियल नाटक आम्ही एकत्र केलं होतं, ज्यात ती माझी आई होती. आता मी तिला डिरेक्ट करतोय आणि सांगतोय की ओके वंदना मावशी, हे असं नाही ना, आपल्याला हे असं घ्यायचं आहे म्हणून, you know.
रिव्हर्स. <laughs>
प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशा कलाकारांबरोबर आपण काम करावं.
तुमचं कास्टिंग हुकलं तर ती अख्खी फिल्म, अख्खं ते प्रोजेक्ट हुकतं.
म्हणजे खूप पठडीतले कलाकार मी त्याच्यात नाही घेत, म्हणजे मग ते जवळचा मित्र असेल, मैत्रीण असेल, बायको.
सो माझं असं म्हणणं आहे की त्यांनी मला सहाव्या फिल्मला विचारलं, पण मला त्याच्याबद्दल हा राग नाहीये, पण असं कधीतरी वाटायचं की चाललं असतं की मी पण इकडे, पण नाही की हा दिग्दर्शक म्हणून ऑनसेट कसा असेल, पण he is the most coolest आणि अतिशय इथून शांत दिग्दर्शक आहे. किंवा सीन चालू असताना तो कोणाला चालायला पण देत नाही, कारण त्याला माहितीये समोरचा माणूस डिस्टर्ब होऊ शकतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दहा एप्रिलला ashi hi jamvajamvi हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. आता ही जमवाजमवी कशी झाली आहे, कोण कोण असणार आहे, मग डिरेक्टर स्वतः आहे आणि चैत्राली ताई आहे. हॅलो,
हॅलो हॅलो,
हॅलो, मस्त.
कसे आहात?
मस्त.
आणि आज एकदम मॅचिंग मॅचिंग ब्ल्यू ब्ल्यू.
<laughs> खरं तर ठरवलं नव्हतं काही, आत्ता कळतंय.
हो, आणि आम्हाला आत्ता कळलंय आम्हाला, कारण घरून असं डोक्यातच नव्हतं, कारण प्रमोशन आहे, हे ते, हा ही जमवाजमवी
डोक्यातही नव्हतं काही अशी काही जमवाजमवी करायची आहे. <laughs>
मला वाटलं की इथून चालू झाली आहे
वेगळीच झाली.
नो,
जमवाजमवी, की आज ब्ल्यू घालूया.
नाही नाही, मी रादर आत्ता त्याला म्हटलं तू जाऊन चेंज करून येतोस का, तो म्हटलं नाही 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 असं तर it's okay, कारण आम्हाला इथे आल्यावर लक्षात आलं की आम्ही कलर कोऑर्डिनेटेड झालोय.
पण डिरेक्टरला कळलंय की ही जमवाजमवी करेक्ट झाली आहे, त्यामुळे चेंज करायची काही गरज नाहीये.
काही गरज नाही.
वा, मस्त. पण छान कमाल teaser आहे आणि आवडतो
Thank you
Yes,
प्रेक्षकांना तो.
thank you thank you thank you.
आणि हे ही जी काय जोडी घेऊन आलायत ना, ते सगळ्यात भारी काम केलंय,
<laughs>
<laughs>
कारण ही जोडी एकत्र असावी असं आतापर्यंत नव्हतं आला पिक्चर की या जोडी आणि हे दोघं मेन रोलमध्ये.
करेक्ट करेक्ट.
हे भारी आहे. हे कसं कुठून आलं की आपण ही जोडी घेऊया?
मुळात ह्या सब्जेक्टवर जेव्हा सिनेमा लिहिला, तो लिहून पूर्ण झाल्यानंतर त्यात चपखल बसणारे कलाकार हवे होते, कारण खूप वेगळा सिनेमा लिहिला आहे. उतार वयातलं प्रेम हा त्याचा एक खूप मोठा धागा आहे. आणि मला असं वाटतं की हे दोन असे कलाकार आहेत ना, महाराष्ट्राचे लाडके, की त्यांना तुम्ही कुठल्याही भूमिकेत खरं तर बसवा, ते उत्तमच काम करतात. सो मला पहिल्यांदा डोक्यामध्ये असं आलं, जेव्हा या सगळ्याची कास्टिंग ही प्रोसेस सुरुवात झाली, तेव्हा मला असं झालं की ह्या दोन भूमिकांसाठी ह्या दोन कलाकारांचा आपण विचार करूया आणि त्यांनी जर केलं तर फारच मजा येईल, म्हणजे ह्या सगळ्या स्क्रिप्टला एक चार चांद लागतील असं आपण म्हणूया. आणि त्यांना मी अप्रोच झालो. मुळात त्यांना संहिता भयंकर आवडली, त्यांना स्क्रिप्ट खूप आवडली, सिनेमा खूप आवडला आणि त्यांनी होकार दिला. सो तिथेच माझी जमवाजमव झालेली होती.
झालेली होती.
<laughs> मग राहिला मुद्दा बाकी कलाकारांना एकत्र करून.
हा. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आत्ता मुद्दाम इथे आवर्जून सांगतो की राजकमल एंटरटेनमेंट म्हणजे व्ही शांताराम चित्रपती आपण ज्यांना म्हणतो, त्यांचे नातू राहुल शांताराम, त्यांनी राजकमल एंटरटेनमेंटची स्थापना केली आणि आता नवीन सिनेमा ते घेऊन येत आहेत.
हम्म. हम्म.
पहिलाच.
पहिलाच त्यांचा सिनेमा आहे.
हं.
सो ह्या सगळ्याला त्यांचा पाठिंबा होता, पाठबळ होतं आणि अर्थात ह्या दोन महान कलाकारांचा होकार मिळाला आणि ह्या सिनेमाची प्रोसेस सुरू झाली,
हं.
जमवा जमवी सुरू.
जमवाजमव सुरू झाली आणि फार फार मजा आली.
जमवाजमवी सरळ.
म्हणजे खूप महान कलाकार आहेत, खूप लाडके आहेत संपूर्ण महाराष्ट्राचे.
हं. हां.
आणि तुला खरं सांगू, प्रत्येक कलाकाराची, प्रत्येक कलाकार, मग तो नवीन असो किंवा तो सिनियर असो किंवा काही असो, प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की अशा कलाकारांबरोबर आपण काम करावं, एकदा तरी यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करावा, एकदा तरी यांच्याबरोबर बोलायला मिळावं, एक फोटो तरी मिळावा.
एक्झॅक्ट. करेक्ट. हं. हं.
सो मला असं वाटतं की या सिनेमाच्या निमित्ताने माझं हे स्वप्न पूर्ण झालं.
बकेट लिस्ट कंप्लीट झाली.
ॲब्सोल्युटली. म्हणजे अशोक मामांबरोबर काम करणं, त्यांना मुळात दिग्दर्शित करणं म्हणजे नुसतं काम करणं असं नाही,
हं, हं.
करेक्ट.
खूप जबाबदारी होती. आणि अगेन वंदना मावशी बरोबर मी माझ्या करिअरच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक कमर्शियल नाटक आम्ही एकत्र केलं होतं, ज्यात ती माझी आई होती.
हं.
सो मला अचानक ना सगळं एक फ्लॅशबॅकसारखं गेलं शूट चालू असताना.
फ्लॅश. हं.
मला त्या गोष्टी खूप आठवायला लागल्या की तिने मला त्यावेळेस कसं सांगायची की हे करून बघ, हे करून बघ, हे असं घेऊन बघ वगैरे.
हं.
आणि नाव आता मी तिला डिरेक्ट करतोय आणि सांगतोय की ओके वंदू मावशी, हे असं नाही ना, आपल्याला हे असं घ्यायचं आहे म्हणून, you know.
रिव्हर्स.
<laughs>
So एक it's cycle complete झाल्यासारखं आपण म्हणतो. आणि त्यामुळे खूप ना भावनिक होतं सगळं ते.
हं, हं, हं.
अगेन अशोक मामा म्हणजे काय होतं ना की त्यांच्या समोर उभं राहणं, त्यांना समजावून सांगणं आणि तुम्हाला हवं ते काम करून घेणं.
हं. क्या
पण अर्थात यात त्यांचं सुद्धा तेवढाच मोठेपण आहे कलाकार म्हणून, की समोरच्याला काय हवंय ते करत राहणं, ते कन्व्हिन्स, अर्थात ते त्यांना पटलं तर, हाही मुद्दा आहे त्याच्यामध्ये, पण त्यांना ते पटेल आणि पटवून सांगण्याची जबाबदारी खूप मोठी होती माझ्यावरती.
हं, हं, हं. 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 बरोबर. हं.
आणि मला असं वाटतं की ती मी पार पाडली, त्यामुळे एक छान हा सिनेमा तयार झाला आहे.
लगेच होकार आला दोघांकडनं?
या या ॲब्सोल्युटली
बापरे! ते
हं.
ॲब्सोल्युटली.
तर
म्हणजे मला काहीच करावं लागलं नाही.
हां.
आणि मी खूप मनापासून सांगतो की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस स्क्रिप्टमध्ये या दोन्ही कलाकारांकडनं
हं.
एक टक्क्याचही नाही.
झाले नाहीत, एक टक्काही नाही. की थोडंसं माझं कॅरेक्टर हे असं आहे किंवा थोडंसं इथे हे डायलॉग्स असे पाहिजेत, असं
हं, हं.
जो अधिकार आहे त्यांना, पण त्यांनी नाही
कधीच झालं नाही. डेफिनेटली, का नाही?
नाही.
असं काहीच नाही. कारण त्यांना इतकी आवडली स्क्रिप्ट.
गरजच अ, नाही पडली. हां.
आणि एवढे एवढे सिनियर आहेत, एवढं काम केलंय, एवढे सिनेमे केलेत, एवढी नाटकांचे असंख्य प्रयोग केलेले आहेत, अनुभव गाठीशे.
अनुभव.
सो हे असं वाटणं स्वाभाविक होऊ शकतं. सो त्या सगळ्याची कदाचित मी ना तेव्हा तयारी ठेवली होती मनामध्ये की जेव्हा स्क्रिप्ट नरेट करायला गेलो, पण असं अजिबातच झालं नाही.
हं, हं.
लगेच होकार आला. म्हणजे अशोक मामांना मी सांगितलं, तिथल्या तिथे ते म्हणाले की मला सब्जेक्ट आवडलाय, मला वाचायला दे, कारण मी त्या स्कूलचा नट आहे, सो मला वाचल्याशिवाय मला ते कळत नाही. सो मी त्यांना स्क्रिप्ट पाठवलं आणि इमिजिएटली नेक्स्ट डे सकाळी त्यांचा मला रिप्लाय आला की मी स्क्रिप्ट पूर्णपणे वाचलेलं आहे आणि मला आवडलं, आपण कधी सुरू करायचं सांग म्हणून.
क्या बात है! क्या बात है! पण ही जमवाजमवी व्हायला खूप वेळ लागला ना, सहाव्या पिक्चरमध्ये घेतलंस तिला.
<laughs> नाही.
काय एवढं मला त्याच्याकडनंच ऐकायचंय, पण नको बाजू घेऊ.
बरं, बरं, बरं. नाही, नाही बाजूचंच छे, छे, छे.
<laughs>
हां. ओके.
नाही, माझं काय होतं ना, मी जेव्हा एखादा सिनेमा लिहितो किंवा तो दिग्दर्शित करतो तर मी थोडंसं कास्टिंगवरती खूप वेगळा विचार करत असतो कायम. म्हणजे खूप पठडीतले कलाकार मी त्याच्यात नाही घेत. म्हणजे मग ते जवळचा मित्र असेल, मैत्रीण असेल, बायको, भाऊ, what ever कोणी असेल, तर मी थोडासा वेगळा विचार करतो की ठीक आहे, तू आहेसच ना, तू काही माझ्यावर रागून कुठे जाणार नाही आहेस, पण ह्या सिनेमासाठी मला आत्ता असं वाटतं की हे कॅरेक्टर किंवा हा आर्टिस्ट खूप चपखल बसणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे मी नेहमी असा थोडासा वेगळा विचार करत असतो. पण ह्या सिनेमाच्या बाबतीमध्ये तुला गंमत सांगतो की ह्याचा पहिला प्रेक्षक ही होती. म्हणजे जेव्हा सिनेमा लिहायला घेतला, जेव्हा आम्ही सीन लिहित होतो, तो प्रत्येक सीन ऐकून दाखवणं किंवा त्यातलं नवीन काही सुचले ते शेअर करणं, हे तिला पूर्ण माहीत होते या सगळ्यामध्ये प्रोसेसमध्ये. पण जेव्हा कास्टिंग ही प्रोसेस सुरुवात झाली तेव्हा सुद्धा तुला मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, मला कास्टिंग डिरेक्टरनी म्हणजे विचारलं की ह्या रोलसाठी आपण त्यांचा विचार करूया का, तर मला असं झालं की हरकत नाही, चालेल, ती बसते ह्या रोलमध्ये परफेक्ट.
हम्म.
तोपर्यंत खरंच प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या डोक्यातही नव्हतं की
किंवा असं म- आमचाही कधी काही विषय नाही
विषयच
विषय झाला नाही, नाही
झाला घरी की अ, लोकेश ह्या कॅरेक्टरसाठी मला असं वाटतंय मी करू शकते वगैरे, असं काहीच
नाही आला. हा.
कधीच नाही.
नाही.
मला शंतनू शंतनू वाके ज्यांनी कास्टिंग केलं त्या त्यांनी मला विचारलं की दादा मला असं वाटतं की ह्या रोलसाठी आपण त्यांना विचारूया. मला असं की हां ओके करेक्ट आहे, हरकत नाही, या कॅरेक्टरमध्ये चपखल बसते, विचार.
हम्म.
असं मग हा सहाव्या सिनेमात फायनली योग योग आला.
<laughs> अ, तू जो सांगला की तू जी बाजू घेणार होतीस मगाशी ते
नाही, बाजू घेणार नाही. त्यांनी जे सांगितलं तो मुळातच तसा दिग्दर्शक आहे की अ, तू माझी मैत्रीण आहेस म्हणून किंवा तू माझी बायको आहेस, तू माझी मुलगी आहेस, तू माझी बहीण आहेस म्हणून तुला मी कास्ट करीन, असा तो दिग्दर्शकच नाहीये. कारण तो अ, त्याला खूप परफेक्ट कास्टिंग लागतं. कारण अ, जसं सगळ्यांना माहिती आहे की जर कास्टिंग तुमचं परफेक्ट झालं ना तर हाफ जॉब डन असतो तुमचा. तुमचं कास्टिंग हुकलं तर ती अख्खी फिल्म, अख्खं ते प्रोजेक्ट हुकतं. सो माझं असं म्हणणं आहे की त्यांनी मला सहाव्या फिल्मला विचारलं, पण मला त्याच्याबद्दल हा राग नाहीये, पण असं कधीतरी वाटायचं की चाललं असतं की मी पण इकडे, पण नाही. पण तरी त्यांनी मला त्याच्या खूप महत्त्वाच्या दोन प्रोजेक्टचा भाग करून घेतलं होतं ॲज अ कॉस्ट्युम डिझायनर, ज्याच्यासाठी पहिल्या फिल्मसाठी मला अवॉर्ड पण आहे. सो असं काही नाहीये, पण या फिल्ममध्ये माझी वर्णी लागली त्यामुळे मी खुश झाले. कारण ह्याला दुसरं मोठं कारण, एक तर त्याच्या दिग्दर्शनाखाली मला काम करायची माझी इच्छा होतीच पहिल्यापासून, आणि या दोन दिग्गजांबरोबर काम करायचंय. राजकमल एंटरटेनमेंटचं पहिलं प्रोजेक्ट असणार आहे, ज्याचा आपण एक अ, आपण एक खारीचा वाटा आहोत त्याच्यात, पण या दोन दिग् दिग्गजांबरोबर आपल्याला त्यांच्या समोर उभं राहून काम करायचंय, याच्यासारखं मोठं आनंद काही नव्हता. म्हणजे काय म्हणतो, ह्याचं दिग्दर्शन ह्या दोघांबरोबर काम करायला मिळणं आणि राजकमल एंटरटेनमेंटची पहिल्या त्यांच्या पहिल्या प्रोजेक्टमध्ये आपण
योग योग तो एक
दुग्ध शर्करा
तो एक योगा, दुग्ध शर्करा योग आहे,
हा तो जो तो जुळून यावा लागतो तो.
शर्करा योग आहे जुळून.
त्यामुळे जुळून यावा लागतो. सो असं काही त्याचं कौतुक वगैरे किंवा त्याची बाजू घेणार नाहीये, पण त्याला ह्या वेळेला वाटलं की हा या रोलमध्ये चैत्राली छान वाटेल, ती चांगलं काम करू शकेल, ती करेक्ट आहे या कॅरेक्टरसाठी, म्हणून त्यांनी मला कास्ट केलं.
हम्म. क्या बात आहे. पण मला सांग, डिरेक्टर म्हणून किती कसा आहे ते काम, कारण तू त्याच्याबरोबर पहिल्यांदा.
मी डिरेक्टर म्हणून त्याला किती आठ एक वर्ष बघतीये आणि मला कायमच अतिशय कूल आणि काम डिरेक्टर येतो.
हा.
म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं, कारण त्याच्या पहिल्या फिल्ममध्ये चार नवखे कलाकार होते, पण तरी त्यांच्याबरोबर तो त्यांच्या वयातला होऊन जायचा. त्यांच्या एक असतं ना आपल्याला त्या वयातलं होऊन त्यांना समजवणं ते कॅरेक्टर, कारण त्यांच्याबरोबर ऑफकोर्स त्यांनी पाच सहा दिवसाचं बाहेर जाऊन वर्कशॉप केलं होतं.
वर्कशॉप केलं होतं.
सो त्या त्याला माहिती होतं कोणाच्या का किती लिमिटेशन्स आहेत, काय कपॅसिटीज आहेत, कोण किती छान एखादा सीन करू शकतं, त्याच्याकडनं किती आपण काढून घेऊ शकतो. तर तेव्हापासूनच मला फार क्युरिओसिटी होती की हा दिग्दर्शक म्हणून ऑनसेट कसा असेल, पण he is the most coolest आणि अतिशय इथून शांत दिग्दर्शक आहे. त्याला माहिती आहे तुमच्याकडनं काम कसं काढून घ्यायचं, न आरडाओरडा करता. त्याचा सेट अतिशय शांत सेट असतो, कुठल्याच प्रकारचा आरडाओरडा नसतो सेटवर. कोणी आरडाओरडा केला तर तो त्याला जाऊन ओरडतो की तू का ओरडतोयस बाबा, हळू बोल, आपल्या सेटवर हळू. किंवा सीन चालू असताना तो कोणाला चालायला पण देत नाही, कारण त्याला माहितीये समोरचा माणूस डिस्टर्ब होऊ शकतो. कारण पहिल्या फिल्मला तर आमच्याबरोबर के के सर होते, त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी इतक्या परफेक्ट लागायच्या ना, ते अजूनही त्याचं चालू आहे. म्हणजे त्यांनी मध्ये खूप फिल्म्स केल्या, त्या त्यातही त्यांनी त्याचं परफेक्शन दाखवलंय. त्यामुळे क्युरिओसिटी होती त्याच्याबरोबर काम करताना, पण खूप छान, म्हणजे मला छान मजा आली त्याच्याबरोबर काम करताना, कारण त्याची एक वेगळी पद्धत आहे काम करायची जी मला अनुभवता आली आणि माझ्याकडनं त्यांनी काम करून घेतलं. कारण घरी आम्हाला काही तालमी करायला वेळ मिळाला नव्हता, कारण तो त्याच्या कामात व्यस्त होता, मी माझ्या कामात व्यस्त होते. पण सेटवर त्याला जे हवं होतं ते माझ्याकडनं तो बरोबर काढून घेत होता आणि मी ते द्यायचा प्रयत्न केला. I don't know, पण हा आता
<laughs> नाही नाही
<laughs> याचं
ते तू सांग.
डेफिनेटली नाही नाही सगळ्यांनीच.
उत्तर
सी, काय होतं, तुम्ही पूर्णपणे शंभर टक्के तिथे असणं फार महत्त्वाचं असतं एखाद्या प्रोजेक्टसाठी.
हं, हं.
आणि जर का तू अशी जमवाजमवीचा विचार केलास, बघितलास, तर तुला लक्षात येईल की त्या त्या कॅरेक्टरमध्ये त्या त्या आर्टिस्टनी ओतलं जो जीव असतो आणि तो किती हवा आहे, कसा हवा आहे, हे जर काही थिन लाईन तुम्हाला परफेक्ट कळली ना, तर मला असं वाटतं की ते करेक्ट चपकल बसतं आणि जे म्हणायचं ते
हं. करेक्ट.
या दोन दिग्गजांनी त्याला सरेंडर केलं होतं.
लोकांपर्यंत पोहोचतो.
हं, हं.
तर आम्ही तर फारच म्हणजे आम्ही नाही सरेंडर केलं तर कठीण होतं.
फार.
या दोघांनी पूर्णपणे सरेंडर केलं होतं. म्हणजे प्रत्येक शॉट नंतर अशोक मामा येऊन, बाबा तुला आवडलं ना, तुला आवडलं ना रे बाबा, मग तर ओके. तर ह्याला असं व्हायचं की या दोघांनी असं मला विचारणं ही खूप मोठी गोष्ट होती.
हां. हं.
त्यामुळे
आणि दडपण खूप होतं, म्हणजे अगदी प्रामाणिकपणे सांगतो, कारण काय आहे, एवढा अनुभव गाठीशी आहे ना त्यांच्या, सो बारीक सारीक चुका, त्यांचं लक्ष इतकं बारीक सगळं असतं सगळ्या गोष्टींकडे आणि परफेक्शन. पण मुळात माझा स्वभाव आहे ना, मला खूप परफेक्ट काम लागतं सगळ्याच बाबतीमध्ये.
हम्म.
हं.
हं.
सो दडपण तर नक्की होतं, पण मला हीही गॅरंटी होती की माझं काम खूप चोख आहे, कारण मी सेटवर जायच्या आधी खूप काम करतो.
हं, अभ्यास.
हं, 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 हं.
सो कारण आणि इथे पर्टिक्युलर ह्या सिनेमाच्या बाबतीमध्ये विचारशील तर असं झालं की दोन असे कलाकार होते, सो त्यांच्याकडनं कुठलाही प्रश्न जर का आला आपल्याकडे
हं.
हं, हं, हं.
तर दिग्दर्शक म्हणून त्याचं माझ्याकडे उत्तर असलं पाहिजे,
त्याचं उत्तर. बरं.
सॅटिस्फाय करणारं.
सॅटिस्फाय करणार त्यांना.
हं, हं.
आणि ते मला असं वाटतं की ते सगळं होतं म्हणूनच हा सिनेमा झाला, कारण अत्यंत शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कुठेही आम्ही वेळेच्या आधी सिनेमा कंप्लीट केला, हेही सांगतो मी या दोघांना घेऊन सुद्धा
हं, खरंय. हो, हो.
हं, हं.
त्यांच्याबरोबर काम करून, कारण ते थ्रू आउट होते. म्हणजे असं नाही की एखाद्या सिनेमामध्ये एक छोटंसं कॅरेक्टर केलं असं नाही
बरं.
नाही, नाही, नाही. पूर्ण चोवीस दिवस.
आहे, ते पूर्ण चोवीस पंचवीस दिवस जे काय आम्ही शूट केलं तेव्हा ते बरोबर होते.
हं.
आणि बरं वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये शूट केलं, म्हणजे खूप
हो.
हं, हं.
उन्हाळा, प्रखर उन्हाळा, समुद्र आणि वाळू आणि असं असं पण सगळ्या गोष्टी आहेत, पण कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, कधी नाही.
हं.
कारण मुळात जसं मी माझं काम एन्जॉय करत होतो तसं ते त्यांचं काम एन्जॉय करायला लागले होते. आणि मला असं वाटतं ते खूप महत्त्वाचं असतं, एखादा सिनेमा तुम्ही करत असताना तो एन्जॉय करणं आणि ते तुम्हाला पडद्यावर त्याचा रिझल्ट दिसतो
हं. हं, हं, हं.
आणि प्रामाणिकपणा जो असतो ना, तो
प्रामाणिकपणे.
चल, हं.
दिसतो पडद्यावर.
नाही, हॅट्स ऑफ, म्हणजे फारच महान कलाकार आहेत दोन्ही
सो तो अख्ख्या टीममध्येच, म्हणजे नाही मी असं म्हणेन अख्ख्या टीममध्येच तो एक प्रामाणिकपणा होता.
संपूर्ण.
सगळ्यांना ते प्रोजेक्ट उत्तम करण्याची एक इच्छा होती.
<unintelligible> हं, हं, हं.
सो ती अ, जमवाजमवीच्या निमित्ताने.
तर आणि दोन मोठे कलाकार ते एवढं जीव ओतून करतात म्हणजे बाकीचे जे आहेत तेही ऑटोमॅटिकली ते येतं की आपणही करायला हवं तसं.
तुला खरं सांगू म्हणजे मी हे तर आहेच, पण बाकी सुद्धा जे कलाकार आहेत ना ते पण तेवढे सिन्सिअर होते. म्हणजे सुनील बर्वे असेल, सुलेखा असेल, चैत्राली आहे, मिलिंद पाठक असेल, दोन नवीन मुलं होती, पण खूप सिन्सिअरली काम केलं प्रत्येकाने.
हं. हं, हं, हं.
आणि ती सिन्सिअरिटी ना खूप महत्त्वाची असते काम करताना,
बरोबर.
काय करेक्ट.
आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला पडद्यावर दिसतो शेवटी, तोच महत्त्वाचा
हं, हं. आणि तोच महत्वाचा महत्वाचा
तोच महत्वाचा आहे.
असतो ना.
तोच महत्वाचा. पण अ, मला सांग दादा की अनेक आता मराठीमध्ये खूप एक्सपेरिमेंट होत आहेत विषयांना घेऊन, वेगवेगळ्या विषयांवर तर आणि प्रेक्षकांनाही आवडत आहेत. असं नाही की प्रेक्षक जात नाहीत. तुम तुम्ही किती छान पद्धतीने पोहोचता त्याच्यापर्यंत हेही तितकंच महत्वाचं आहे. अशा या झोनमध्ये असे हे चालू असताना हा एक वेगळा विषय घेऊन आपण यावं किंवा या विषयावर आपण लिखाण करावं, हे कुठून आलं? एक थिन लाईन असते ना की अरे ह्याच्यावर फिल्म होऊ शकते किंवा आता लिहूया, हे काहीतरी लिहिलं पाहिजे.
मला असं वाटतं की उतार वयामध्ये तुमचा जोडीदार गेल्यानंतर जो एक व्हॅक्यूम तयार होतो ना, खरं तर सगळं छान असतं, म्हणजे असे पण फॅमिलीमध्ये सगळं छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे खूप हालाकीची परिस्थिती अशातला भाग नसतो.
हं. हं. बरं.
तो व्हॅक्यूम कुठला असतो तर तुमची मुलं बाळं, तुमच्या सुना, नातवंड हे आपापल्या कामांमध्ये व्यस्त असतात
हं.
आणि मग अशा वेळेला समोर बसून कोणीतरी ऐकणारं हवं असतं किंवा बोलणारं हवं असतं, ती गरज तेवढीच असते.
हं.
सो हा जो व्हॅक्यूम आहे, मला असं वाटलं की हे खूप इंटरेस्टिंग आहे ह्याच्यावर आणि खूप महत्त्वाचं आहे हे, ह्याच्यावर काहीतरी करणं आवश्यक आहे.
हं. हं.
कारण तुम्ही काय म्हणू आपण त्याला की सुखसोयी सगळ्या असतात, पण तो जो वेळ आहे ना
हं, हं.
त्याचा फार विचार आपण कधी करत नाही असं मला वाटतंय. म्हणजे मुलगा म्हणून किंवा जावई म्हणून किंवा काय मुलगी म्हणून, सून म्हणून आपण आपल्या जबाबदाऱ्या कुठल्या कुठल्या कशा कशा पार पाडतो. तर कदाचित असं होतं की सगळ्या पार पडलेल्या आहेत, पण आपण ह्याचा विचार केला आहे का कधी या गोष्टीचा? सो त्यावेळेत आत्ता काय होत असेल?
हं.
नाही, कारण एक पन्नास वर्षाचा, तीस पस्तीस वर्षाचा, पन्नास वर्षाचा एक प्रवास अचानक एका माणसाचा थांबतो आणि त्याच्यानंतर जो व्हॅक्यूम आहे तो काय आहे, सो त्याचं काय होत असेल.
थांबतो.
तर मला हे फार इंटरेस्टिंग वाटलं, मला खूप महत्त्वाचं वाटलं आणि मग त्याच्यावरती हा सिनेमा मी लिहायला घेतला.
हं. मला तुझ्या लिखाणाची प्रोसेस पण ऐकायची आहे, कारण लेखक मला तू आणि एक तुझा प्लस पॉईंट होता की तूच डिरेक्ट करणार होतास. सो लेखकाला लिहिताना पण डिरेक्शनच्याच पद्धतीने कदाचित तू हा लिहिला असेल, त्यामुळे मला ती प्रोसेस एक पटकन.
लिखाणाची प्रोसेस माझी खूप छान होती. तुला मी सांगतो, माझा असिस्टंट, माझा विभव राजाध्यक्ष, आम्ही दोघांनी मिळून, स्टोरी माझी आहे, आम्ही दोघांनी मिळून याचं पटकथा आणि संवाद दिला आहे.
हं. हं.
सो तो आहे यंग जनरेशनमधला आहे तो.
हं, हं.
सो याचं कारण असं होतं की मला ते दोन्ही बॅलन्स करणं खूप गरजेचं होतं,
बरं.
हं.
हवं होतं.
हं, हं.
सो त्याचा विचार, त्याचं वय आणि त्याचा विचार आणि माझं वय, माझा विचार, माझा अनुभव, हे सगळंचं सगळं आम्हाला त्या स्क्रिप्टमध्ये उतरवायचं होतं.
हं.
म्हणजे आज मी कदाचित अठरा वर्षाच्या मुलाचा विचार करून गोष्टी लिहीन, पण तो कदाचित जे लिहील ते त्यातल्या चार गोष्टी मला माहीत नसतील, कारण त्यांनी तो जगतोय ते वय आत्ता.
हं. बरोबर. हं, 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 हं.
बरोबर.
सो आणि ह्या सिनेमामध्ये तिन्ही पिढ्या आहेत.
हं.
सो आम्हाला त्या त्या पद्धतीचं लिखाण हवं होतं, म्हणून मी आणि विभवनी बसून हा सिनेमा आम्ही एकत्र लिहिला. आम्ही खूप डिस्कस केलं, खूप बोललो, काही काही गोष्टी तो लिहून पाठवायचा, काही मी लिहून पाठवायचो, मग त्याच्यावर चर्चा व्हायची, नाही नको हे, असं नको, हे नको, हे करत केलं. पण अल्टिमेटली खूप छान एक स्क्रिप्ट तयार झालं, कारण ह्या तिन्ही पिढ्यांमधल्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये उतरल्या गेल्या.
हं.
आणि ह्याचं गंमत सांगतो मी, हे मला जेव्हा मी अशोक मामांना स्क्रिप्ट दिलं, त्यांनी वाचलं आणि दुसऱ्या दिवशी इमिजिएटली सकाळी होकार दिला ना, कुठलेही चेंजेस न सांगता एकही स्क्रिप्टमध्ये, तेव्हा असं मला की ओके, आपण जे लिहिलंय ते खरं छान लिहिलेलं आहे ना.
हं. चल, हां, हां. ते महत्वाचं. हां.
आता जबाबदारी पुढची आहे की डिरेक्टर म्हणून आपलं काम सोपं होणं
बरोबर.
लागणार.
महत्वाचं आहे खूप.
वाह! अ, ताई, तुझं तुझी भूमिका कशी असणार आहे, की ही जमवाजमवीला कसे कनेक्ट करणार आहेस किंवा काय काय असणार आहे, तो
<laughs>
<laughs>
धागा कसा कनेक्ट आहे तुझ्यामार्फत?
अ, फार आता मी सांगू शकत नाही, पण अ, खूप गोड आहे हे कॅरेक्टर.
हं.
अ, ती वर्किंग वुमन आहे, म्हणजे अ, ती काही हाऊसवाईफ नाही आहे, पण तरीही अ, ते असतं ना, एक घरातली स्त्री जी असते, जी कितीही काम करत असली तरी तिचं सगळं लक्ष घरात असतं, तिला घरातल्या गोष्टी माहिती असतात, अ, कुठे काय कमी आहे काय जास्त आहे हे सगळं तिला माहिती असतं.
हं, हं. हं. वाह! हं. हं.
सो ते कॅरेक्टर तसं आहे, बॅलन्स करणारं कॅरेक्टर आहे, नवरा अ, आणि घरच्यांना बॅलन्स करणारं कॅरेक्टर आहे.
हं, हं.
फार रिव्हील नाही करू शकत मी, पण येस, ही जमवाजमवी फार गोड झाली आहे सगळ्याच कॅरेक्टर्सची, माझी, अ, अशोक मामा, वंदू मावशी, सगळ्यांची कॅरेक्टर्स, आणि खूप छान जमून आलंय.
<chuckles>
आणि जमवाजमवी काय ती जुळवून आणण्याचं श्रेय.
नाही, याचं याचं एक तुला मी गंमत सांगतो.
<chuckles>
या सिनेमातली एक गोष्ट अशी आहे की ह्यातलं प्रत्येक पात्र जे आहे ना त्याचं महत्त्व आहे.
हं.
हम्म.
हं, हं.
म्हणजे हे आहे, ही उगाच आहे, अच्छा ही याची बायको आहे किंवा हा याचा मुलगा, असं नाही
नाही,
असं नाही.
आहे. या प्रत्येक पात्राचं त्या स्टोरीमध्ये एक
काहीतरी म्हणणं आहे.
काय हं, हं, हं.
कॉन्ट्रीब्युशन आहे, एक म्हणणं आहे, एक स्वतंत्र विचार आहे.
हं. पण मग ही प्रेक्षकांना जमवाजमवी कशी दिसणार आहे, मला एका एक लाईनमध्ये सांगितलंस तरी चालणार आहे.
अतिशय हळवी, अतिशय गोंडस आणि अतिशय गोड अशी ही प्रेमकहाणी आहे.
हं.
आणि जी काय म्हणू आपण की कुठल्याही वयोगटातल्या प्रेक्षकाला एकत्र बसून बघण्यासारखी फिल्म आहे, हा सिनेमा आहे. त्यामुळे माझं प्रेक्षकांना सांगणं आहे की तुम्ही दहा एप्रिलला हा हा सिनेमा रिलीज होतोय, तर तुम्ही तुमच्या जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जा, पण हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये त्या पडद्यावर बघण्यातच खरी
मजा आहे.
मज्जा आहे.
मजा आहे. आणि अर्थात अशोक मामा आणि वंदना मावशी ही जोडी आपल्याला पडद्यावर बघायला मिळणार आहे, त्यामुळे ती नक्कीच एक पर्वणी आहे आणि ते
अगदी
हो, हो.
तसंच झालेलं सुद्धा आहे प्रोडक्ट.
आता तू म्हणालास ना की हे एक छान सरप्राईज आहे की दोघांना एकत्र आणलं.
अगदी अगदी.
अजून काय काय सरप्राईजेस ठेवले?
<laughs>
सगळेच मी आता नाही सांगणार कारण ते तुम्हाला दहा तारखेला बघायला मिळतील,
<laughs>
येस,
पण येस डेफिनेटली खूप छान छान सरप्राईज आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
म्हणजे काही गोष्टी, हां गाणी खूप
गाणी खूप छान झाली आहेत.
हां.
छान आहेत, कोरिओग्राफी खूप छान आहे. आता त्याच्यावर कोण कोण काय काय नाचलंय मी आत्ता नाही रिव्हील करू शकत, पण याचं
<laughs>
<laughs> हां.
कारण असं की सरप्राईजेस खूप छान छान आहेत आणि एक छान संपूर्ण सिनेमा बघितल्याचा आनंद प्रेक्षकांना डेफिनेटली या सिनेमाने मिळणार आहे.
आणि जे आम्ही सांगतोय तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे.
येस.
आणि संपूर्ण कुटुंब, मित्र, मैत्रिणी सगळ्यांना घेऊन तुम्ही हा एकत्र पिक्चर बघू शकता.
<laughs>
असा फील गुड फिल्म आहे.
हां.
आणि येस, दहा एप्रिलला येतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात, तर सगळ्यांनी जाऊन बघा आणि मनसोक्त आनंद घ्या या पिक्चरचा.
Yes,
येस, नक्की नक्की. Thank you, thank
Thank you very
thank you so much,
you so much.
much.
thank you so much,
आणि छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. ही
<laughs>
thank
जमवाजमवी आम्हाला आवडलीच आहे.
आम्हाला पण thank you.
<laughs>
त्यामुळे आता ती दहा एप्रिलला कधी थिएटरमध्ये जाऊन बघतोय असं मला झालंय आणि आता प्रेक्षकांनाही तसंच
असं झालंय. येस,
yes
होणार आहे. सो भेटूया आता डायरेक्ट दहा एप्रिलला
नक्कीच नक्कीच नक्की.
yes, thank you so
थिएटरमध्ये.
Yes, thank
much, thank you so much, thank you,
Thank you, thank you
you thank
thank you
so much.
you thank you.
so much.
मला उगाच टेन्शन आलंय. काय काळजी करू नकोस ग. All the best.
मस्ती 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 खो.